स्वयंपाक करताना लसणाचा भरपूर वापर केला जातो. त्याचा सुगंध आणि चव जेवताना इतकी चव आणते की साधी भाजीसुद्धा चवदार बनते. इतकंच नाही तर लसूण त्याच्या औषधी गुणधर्मामुळे आयुर्वेदात गणला गेला आहे. जसे की आपल्या लसणाचा अनेक प्रकार वापर करू शकतो. पण अजून एक पद्धत आहे जी थोडी विचित्र वाटेल, पण त्याचे फायदे कमी नाहीत. आपल्याला झोपताना आपल्या उशीखाली लसणाच्या एक किंवा दोन ताज्या पाकळ्या ठेव ठेवण्याची आवश्यकता आहे. फक्त असे केल्याने होणारे फायदे तुम्हाला नक्कीच आश्चर्यचकित करतील. चला तर मग आपण त्याच्याविषयी जाणून घेऊया. आजकाल वेळेवर झोप न येणे हे एक सामान्य समस्या बनली आहे. मानसिक ताण इतका असतो की लोक जागरण करत राहतात. डो डोक्याला काही स्पर्श झाला तरी काही न काही वेळातच झोप तुटते. जर तुम्ही आपल्या उशीखाली लसणाच्या पाकळ्या ठेवून झोपावे. खरं तर लसणाच्या तिखट आणि तीव्र वास मेंदूला आराम आणि शांत करण्याचे काम करतो. लसणामध्ये सल्फर आढळते, त्याच्या वासामुळे झोपेत खूप मदत होते व आपल्या झोप शांत लागण्यास लागते. लसणामध्ये नैसर्गिक अँटीव्हायरल आणि अँटीबॅक्टेरियल वाढीस प्रतिबंध करणारा गुणधर्म असतो. अशावेळी केवळ त्याचा वास आल्याने शरीराला बराच फायदा होतो. जेव्हा आपण हे आपल्या उशीखाली ठेवून झोपतो तेव्हा ते आपल्या भोवती एक प्रकारचे कवच तयार होते. आजूबाजूला असलेले बॅक्टेरिया आणि व्हायरल नष्ट करण्यास मदत होते. खोकला आणि सर्दी यासारख्या हंगामी आजाराशी लढण्यास हे खूप फायदेशीर ठरते. रात्री झोपताना त्रास डास, माशी किंवा इतर कीटक तुम्हाला त्रास देत असतील तर लसणाच्या पाकळ्या उशीखाली ठेवाव्यात. पूर्वीच्या काळी लोक ही पद्धत वापरत असत. खरं तर लसणाचा तीव्र आणि तिखट वास डास आणि कीटकांना दूर ठेवतो. अशावेळी त्यांच्या चावण्याचा धोकाही कमी होतो आणि तुम्हाला शांत झोप लागते. जर तुम्हाला रात्री झोपताना वाईट स्वप्न पडत असतील तर तुम्ही या लसणाच्या ट्रिक्स ट्राय करू शकता. लसणामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याचा क्षमता असते असे मानले जाते. अशावेळी उशीखाली लसूण ठेवून झोपल्यावर आपल्याला सभोवताली सकारात्मक ऊर्जेचा संचार नकारात्मक ऊर्जेचा सं संचार होत नाहीत. यामुळे रात्री वाईट विचार आणि घाणेरडे आणि भीतीदायक स्वप्ने देखील टाळले जातात. आप निवांत झोप झोपण्यासाठी आपण ही पद्धत वापरू शकता.